नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat.com मध्ये. आताच्या घडीची ही अत्यंत महत्वाची खरं तर आजची ही बातमी आहे. तब्बल 11 वर्षानंतर डॉक्टर narendra dabholkar यांच्या हत्या प्रकरणाचा आज अखेर निकाल लागलेला आहे आणि यामध्ये सचिन अंदूरे आणि शरद कळसकर या दोघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. पण बाकी जे 3 आरोपी होते त्यांना पुराव्याअभावी निर्दोष सोडण्यात आलेला आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत आता माझ्यासोबत डॉक्टर हमीद दाभोळकर आहेत. खरं तर अनिशची जी चळवळ आहे ते पुढे घेऊन जाण्याचं काम डॉक्टर हमीद दाभोळकर आणि त्यांच्या बहीण mukta dabholkar आणि सबंध महाराष्ट्रातले अनेक कार्यकर्ते आहेत अनिशचे, त्यांच्या माध्यमातून हे काम सुरूच आहे. पण डॉक्टर दाभोळकरांचा मुलगा म्हणून हमीद दाभोळकर आज मी त्यांच्याशी या संदर्भात बोलणार आहे. मुळात जो निकाल कोर्टानं दिलेला आहे या निकालाबाबत तुम्ही समाधानी आहात का, की जन्मठेपेची शिक्षा दोघांना आणि 3 जण जे होते त्यांना पुराव्याअभावी निर्दोष सोडले?
हा पार्शल समाधानी आहोत असं आपण म्हणू शकतो, कारण की 2 जणांना शिक्षा होणं हे महत्वाचं होतं, जेणेकरून याच्या मागचा जो कट होता तो लोकांच्या समोर येईल आणि जे प्रत्यक्षात मारेकरी होते त्यांना शिक्षा होणं. पण त्यामागचे सूत्रधार सुटणं हे देखील तितकंच धक्कादायक आहे, कारण की हा एक व्यापक स्वरूपाचा कट आहे आणि जोपर्यंत ते पकडले जात नाहीत तोपर्यंत बाकीच्या लोकांना असलेला धोका हा कायम राहतो. पण अजूनही देखील पानसरे, कलबुर्गी, गौरी लंकेश आणि नालासोपारा या चारही केसेस चालू आहेत आणि त्यामध्ये याच्यामधले काही आरोपी आहेत, त्यामुळे त्या केसमध्ये का होईना त्यांना शिक्षा होईल अशी अपेक्षा आहे. पण या निकालाच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयामध्ये आम्ही अपील करू आणि गरज लागली तर सर्वोच्च न्यायालयापर्यंत देखील जाऊ.
आता तुम्ही जो उल्लेख केला की कट ज्यांनी रचला मुळात त्यांनाच निर्दोष सोडण्यात आलेला आहे, याबाबत आता काय पुढची कारवाई तुमच्याकडे होणं अपेक्षित आहे?
त्यामुळं या बाबतीत जो निकाल आलेला आहे त्याचा नीट अभ्यास करून सर्व उच्च न्यायालयामध्ये त्याविषयी आम्ही अपील दाखल करू. परंतु कमीत कमी अशा स्वरूपाचा कट रचला गेला हे देखील सिद्ध होणं ही कमी गोष्ट नाही आहे. त्यामुळे अशा स्वरूपाचा कट रचणाऱ्या ज्या व्यक्ती, संघटना आहेत त्यांच्यापासून आपल्या घरातल्यांना, प्रियजनांना दूर ठेवणं किती महत्वाचं आहे हे समाजाने समजून घेणं आवश्यक आहे, हे या निकालाने अधोरेखित होतं.
या बाबतीत एक महत्वाची बाब निरीक्षणास आलेली आहे की मुळात तुम्ही म्हणजे सरकारी वकिलांनी या फाशीची शिक्षा न मागता यामध्ये जन्मठेपेची शिक्षेची मागणी केली होती, त्याबाबत काय सांगाल?
आम्हाला असं वाटतं की कुठल्याही गुन्हेगाराला फाशी मिळावी या मताचे आम्ही नाहीये आणि जन्मठेपेची शिक्षा मिळते तेव्हा त्या माणसाला सुधारण्याची संधी आहे असं गृहीत धरलं जातं. त्यामुळे आम्हाला काही आमच्या वडिलांचा खून झाला म्हणून त्या माणसाचा मृत्यू व्हावा असं आम्हाला वाटत नाही. ते करणाऱ्या माणसाचा शिक्षा निश्चितच झाली पाहिजे आणि त्या शिक्षेमध्ये त्या माणसाला सतत जाणीव झाली पाहिजे आपण काय चूक केली याची, आणि त्याचबरोबर त्याची इच्छा असेल आणि तशी व्यवस्था असेल तर त्याला सुधारण्याची संधी मिळाली पाहिजे. हा अल्टिमेट मार्ग असला पाहिजे. त्यामुळे आम्ही असं म्हणू की जन्मठेप हाच शिक्षेचा योग्य मार्ग आहे. फाशीच्या शिक्षेच्या विरोधात जगभर अनेक जण आहेत आणि आम्ही पण असं मानतो की आपण कुठल्याही कारणाने माणसाला मारणं, ते सरकारी न्यायाच्या कारणाने सुद्धा माणसाला मारण्याचा आपल्याला अधिकार नाहीये. हीच आमची या संदर्भातली भूमिका आहे. पण शिक्षा होणं आणि त्यांना ती संपूर्ण शिक्षा पार पाडायला लागणं आयुष्यभर ही महत्वाची गोष्ट आहे.
पण मुख्यतः या आरोपींच्या बाबतीत सुधारणेला वाव आहे असं आजही म्हणजे तब्बल 11 वर्षानंतरही तुम्हाला वाटतंय?
नाही, हा फक्त सुधारणेला वाव असण्याचा भाग नसतो. सुधारणा होणं हे या मार्गाचा अल्टिमेट एंड सुधारणा होणं हा असू शकतो. त्या माणसाला स्वतःच्या चुकीचा त्रास सहन करायला लागणं हा देखील त्याच्यातला भाग असतो आणि सहन करताना त्यांनी विचार करणं हा देखील भाग असतो. त्यामुळे सुधारणेला आणि आपोआप कोणाची सुधारणा होत नाही, व्यवस्था सगळी तशा पद्धतीने काम करणारी लागते. आता भारतातलं तुरुंग प्रशासन तशा पद्धतीने काम करतं की नाही हा चर्चेचा विषय आहे. हे आम्ही बोलत आहोत की फाशीची शिक्षा का नसावी याचं हे आर्ग्युमेंट आहे. त्यामुळे आम्ही तर हीच अपेक्षा बाळगू की या माणसांमध्ये जगताना ही सुधारणा होईल, परंतु जगताना ते याचा त्रासही सहन करत राहतील ही देखील गोष्ट आहे.
नक्कीच समाजामध्ये कुठेतरी सुधारणा व्हावी आणि त्या पद्धतीनं काही बदल आपल्या समाजामध्ये व्हावे यासाठी डॉक्टर दाभोलकरांनी आपलं आयुष्य खर्च घातलं आणि त्याची मोठी किंमत खरं तर त्यांना चुकवावी लागली. पण तेव्हापासून म्हणजे तब्बल 11 वर्ष आम्ही बघतोय की दर 20 तारखेला त्या पुलावर जमणं असू देत किंवा या संदर्भातल्या काही उपक्रम असू देत, ते कुठेही थांबले नाही, ते आजही त्याच पद्धतीनं सुरू आहे. या संदर्भात एक काय मेसेज तुम्ही देऊ?
डॉक्टरांना आदरांजली म्हणजे त्यांचं काम चालू ठेवणं ही आमचीच नाही तर अनिसाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची भूमिका आहे. त्यामुळे हा खून कशासाठी झाला होता, हे काम बंद करावं यासाठी हा खून झाला होता. त्यामुळे खरं तर या खुन्यांना असलेलं उत्तर हेच आहे की हे काम आम्ही करत राहू, हे काम आम्ही वाढवू आणि त्या प्रकारेच महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती काम करत आहे आणि काम करत राहील. काही महत्वाच्या चांगल्या गोष्टी या प्रवासात घडलेल्या आहेत, जसं जादूटोणा विरोधी कायदा मंजूर होणं, सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा मंजूर होणं, त्याखाली गुन्हे दाखल होणं. त्यामुळे आम्ही असं मानतो की हीच खरी डॉक्टरांना आदरांजली आहे.
ज्या 3 आरोपींना निर्दोष सोडलेलं आहे त्याच्या बाबतीत आता पुढची तुमची भूमिका काय असणार आहे? तुम्ही हायकोर्टामध्ये त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये धावून जाणार,
निश्चितच हायकोर्टामध्ये आणि गरज लागली तर सुप्रीम कोर्टापर्यंत आपण या बाबतीत आपण जाऊ आणि बाकीच्या 4 खटल्यांमधले निकाल काय येतात त्या देखील कडे आपण लक्ष ठेवून आहोत आणि ही लढाई निर्धाराने इथून पुढे आम्ही चालू ठेवू.
पण खूप जास्त उशीर लागला या संदर्भात, या केसच्या संदर्भात असं नाही वाटत? आज 11
निश्चितच झालेलं आहे. अनेक नैसर्गिक न्याय मिळणं हे किती अवघड झालेलं आहे आपल्या इथल्या, जे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती देखील म्हणतात. त्यामुळं पोलीस यंत्रणा आणि न्याय यंत्रणा याच्यामध्ये किती बदल होणं आपल्या इथे आवश्यक आहे याचा एक निर्देशांक म्हणून आम्ही त्याकडे बघतो.
नक्कीच. तर आज अखेर बहुचर्चित असलेल्या या हत्या प्रकरणाचा, narendra dabholkar यांच्या हत्या प्रकरणाचा आज अखेर निकाल लागलेला आहे. एकूण 5 आरोपी होते. या 5 आरोपींवर आरोपपत्र निश्चित करण्यात आलं होतं आणि त्यानंतर सुनावणी सातत्यानं या प्रकरणातल्या सुरू होत्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्यांनी ऍक्च्युअल डॉक्टर दाभोलकरांवर गोळ्या झाडल्या ते म्हणजे सचिन अंदुरे आणि शरद कळसकर या दोघांना केवळ जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. आणि इतर जे आरोपी होते म्हणजे संजीव पुनाळेकर जे वकील आहेत, त्यानंतर विक्रम भावे आणि आणखी एक, तर या तिघांना मात्र पुराव्याअभावी त्यांना निर्दोष त्यांची मुक्तता करण्यात आलेली आहे. पण या संदर्भातही पुन्हा हायकोर्टामध्ये अनिशच्या वतीने आता धाव घेण्यात येणार आहे आणि या पुढे आणखी जर गरज लागली तर कदाचित सुप्रीम कोर्टापर्यंत सुद्धा हा विषय जाऊ शकतो. पण तुर्तास आता पार्शली आम्ही समाधानी आहोत अशी प्रतिक्रिया डॉक्टर हमीद दाभोलकर यांनी दिलेली आहे. या संदर्भातले अपडेट्स आम्ही लोकमतच्या माध्यमातून वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.